तो 300 रुपये.
हां,
समाधान मुंड ओळखतो तुम्हाला. नमस्ते.
धन्यवाद. हां
350 आधी मागवतो आम्ही, 300 म्हणायचो, ते 281 म्हणायचे.
हां हां हां
आता थांबायचं ठरलं, आज घरी न्यायची तयारी होती.
डायरेक्ट
आता 450 म्हणतो, ते 421 म्हणताय.
मार्केट खरे गाड्या कमी झाल्या ना, त्याच्यामुळे आता मार्केट वाढू शकतं थोडं.
एक तासामध्ये दोनच लाईनी राहिल्या, अजून 500 वर जाऊ शकतं.
हां, भरोसाच नाही. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात kingfarmer यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज गणेश चतुर्थी आहे आणि आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पाच्या चरणी एक प्रार्थना आहे की सर्व शेतकऱ्यांना चांगला भाव भेटो आणि त्यांचे चांगले पिकं निघो, हीच प्रार्थना आहे. आणि आज 7 सप्टेंबर आहे मित्रांनो आणि संध्याकाळचे 6:30 6:45 वाजले आणि आजचं काय कंडिशन मार्केटची आणि काय रेंट चालली आहे बघू. आणि आपण शेतकऱ्यांना भरपूर प्रश्न विचारतो की प्लॉट कसे आहे, त्यांचा खर्च किती झालेला आहे, तांबड्या किती निघता हे सर्व विचारतो. त्यामुळं तुम्ही कंटिन्यू बघत राहा, कारण भरपूर माहिती भेटते, आपल्यासाठी फायद्याची आहे. तर चला जाऊया मार्केटमध्ये. आणि मित्रांनो आज गर्दी म्हणजे दोन लाईन आहे चालू, हा खांब याच्यानंतर इकडं चालू झालेलं आहे दोन लाईनी. तर काय रेंज चालू आहे तर बघू जाऊन मार्केटमध्ये, मंडीमध्ये. असं वातावरण आहे आज, पावसाचं वगैरे नाही, आबट वगैरे थोडं आणि पूर्ण इथं सर्व शेतकरी बंधूंच्या पिकअप येत्या. चला जाऊया मार्केटमध्ये, काय रेंज चालू आहे. साऊ आहे का आप्पा?
हम्म.
काय भाव मागता आज साऊ?
काय 400 रुपये, 400च्या आसपास.
किती? 400. आणि बाकी आर्यमान आहे का? ती काय भाव मागताय?
ती मागा ते 300, 310 का.
300, 310. साऊचा प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
बरी आहे.
व्यवस्थित आहे का? म्हणजे पावसाने काय इफेक्ट वगैरे?
काय पाऊस जास्त झाला तर मग इफेक्ट होतोच तिच्यावर.
हा ना. तुमचं कोणतं गाव आहे?
झोपून.
झोपूर. मग पाऊस भरपूर चालू आहे ना इकडं, पण काय एवढा इफेक्ट नाही झाला.
हा, पाऊस चालू आहे पण आता नाही, आता एवढा नाही झाला, पण आता बरा माल निघू राहिला. पहिलेच थोडी नाही, थोडी लावली.
किती लावलेली तरी?
ती दोनच सऱ्या लावली.
हा ना, ट्रायल म्हणून लावलीत.
ट्रायल म्हणून.
चालतंय. काय भाव मागितले आज?
350.
350. कोणती व्हरायटी?
अरे वा.
आर्यमान आहे का? मित्रा काय भाव मागता आज?
आज काय 250, 300, 350 माल पाहून.
कोणती व्हरायटी?
अरे माने.
आर्यमान आहे का?
हो, शेवट शेवट आहे.
शेवट आहे का? हे काय बदला आहे का?
हो, मिडियम माल आहे, मिडियम माल आहे.
मॅडम आहे का?
हो.
ते कधी कधी लावली होती तांबटी?
ही 25 मेची लागवड आहे.
आता संपली का पूर्ण?
हो, संपत आलेली.
किती कॅरेट आहे आज?
आज काय 40-50 कॅरेट.
40-50. नवीन प्लॉट वगैरे लावले का?
हो, लावले ना.
कोणता लावलाय?
अरे माणसं
आर्यमानच लावला बरं. त्याची पोझिशन कशी सध्या?
बरी आहे, थोडा प्रॉब्लेम आलाय पावसानं.
किती मग दिवस झाले लावून?
लावून दीड एक महिना झाले.
1.5 एक महिना.
हो.
चालतं. कॅरेट निघाले, संपत आला त्याच्या आतापर्यंत.
त्याच्या एकरामध्ये काय 1000-1200 कॅरेट.
1 एकर लावलं होते का?
हो.
आणि खर्च किती झाला 1 एकरला?
खर्च मत झालेला आहे, 1.5-2 लाख रुपये झाले.
1.5-2 लाख रुपये. चालतंय.
काय भाव मागताय आपण आज? का काय भाव मागतात आंबाटी?
300, 325.
325. कॅरेट तर फुल भरेल दिसतंय. मोजून आणले का नाही? नाही नाही, माल चांगला आहे. जास्त भरले का बस?
नाही नाही, हिशोबातच राहते, मोंढ्याचं राहतं ते.
20 किलोचे का?
20 किलोचं राहतं.
कुठली गाडी?
गाडी निफाड.
निफाड. प्लॉटची कंडिशन कशी सध्या? पोझिशन आवरलेत का पावसामुळे?
प्लॉट आवरत आले आता. पावसामुळे खेळ झाला.
किती कुठे झाले?
आता सातवा कुडा आहे.
सातवा. किती लावलेली?
एक एक.
एक एकर. आत्तापर्यंत किती कॅरेट झाले?
दरवर्षीपेक्षा आवरेज कमी आहे.
तरी 400-500 झाले का?
हा, 3.5 3.75 कॅरेट झाले ना.
दरवर्षी लावताय का मग?
हा, दरवर्षी राहते.
5 एक वर्ष पण लावताय कंटिन्यू?
नाही नाही, तिसरं वर्ष असेल हे.
भाव भेटला का एखाद्या वर्षी?
नाही नाही, अजून नाही भेट.
अजून एक पण नाही का?
नाही नाही.
दरवर्षी प्लॉटच आहे बा.
हे असेच दिवस त्या त्या.
नवीन वगैरे लावलाय का प्लॉट का तेच आहे?
नाही, आता नवीन नाही, हाच आहे.
हाच शेवटचं आहे.
नाही नाही, हाच एवढा एवढाच.
एवढाच प्लॉट आहे. चालतंय. काय भाव मागताय मित्र आज?
450.
450.
आधी आले होतो 300 रुपये.
हां,
समाधान मुंड ओळखतो तुम्हाला.
धन्यवाद. हां
350 आधी मागवतो आम्ही, 300 म्हणायचो, ते 281 म्हणायचे.
हां हां हां
आता थांबायचं ठरलं, आज घरी न्यायची तयारी होती.
डायरेक्ट
आता 450 म्हणतो, ते 421 म्हणताय.
मार्केट खरे गाड्या कमी झाल्या ना, त्याच्यामुळे आता मार्केट वाढू शकतं थोडं.
एक तासामध्ये दोनच लाईनी राहिल्या, अजून 500 वर जाऊ शकतं.
हां, भरोसाच नाही.
भरोसाच नाही का हाय असं.
कोणती व्हरायटी तुमची?
आर्यमान 2048.
2048. दोन वक्कल आहे का?
हा, एकच एकच वक्कल आहे, पण मग दोन्ही माल नवीन अशी सगळेच लावलेली आहे असं.
कंडिशन कशी प्लॉटची तुमच्या?
कंडिशन आता आर्यमान खराब झाला, पण 2048 चांगला आहे. आता सुरुवात झाली तिची, तिसरा कुडा.
व्यवस्थित आहे. हां हां
त्याच्यामध्ये याच्यामध्ये कमीत कमी संगच लागवड आहे, पण मग 10 दिवसांनी तो लेट चालू झाला 2048. पण तिची क्वालिटी आज 411 रुपयांनी हिवरगाव खाली करून आलो दुपारी.
हां हां ना.
हा, थोड्या होत्या, गाडीतले येणार नव्हतं ना पिंपळगावला नवीन माल.
हां, नवीन माल.
मग आता इकडं आलो, असं झालं.
बाकी किती तांबटी लावलेली तुम्ही?
आता टमाटे सध्या आता एक 1.25 एकराचा प्लॉट चालू आहे आता सध्या.
कोणती?
आता 2048 आर्यमान.
हां,
आता परत एक बिघभर उद्या विरांग लावायचा आहे.
2048 जास्त मार्केट भेटतं का?
एक नंबर 500 रुपये आता सध्या हिवरगाव चालू आहे.
हा ना.
पण आता आम्ही इथं आणलेलं आहे, त्याच्यामुळे आता इथं खाली करून देऊ असं.
हां हां. बाकी दरवर्षी लावताय का?
आज यावच वर्षी लावली पहिल्यांदा.
म्हणजे याच्या अगोदर तांबाटी लावित नव्हते कधी?
नाही, लावायचो पण 2048 व्हरायटी लावत नव्हतो, यंदाच लावली.
हां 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 हां. किती वर्षापासून लावताय तांबाटी?
टमाटे असं धरून चला 10 वर्षापासून लावतो.
एखाद्या वर्षी असा चांगला भाव भेटला का मजबूत?
5 वर्षापूर्वी भेटला, 5 वर्ष. आता यंदा 10 पण लाख झाले तरी ते 5 वर्षीच कसर निघणार नाही.
हां. <laughs> नाही, कारण तेवढे लॉस झालेले.
हो हा, एवढा लॉस झालेला आहे.
5 वर्षापूर्वी किती भाव भेटला कॅरेट?
असं धरून चला 300 350 हाच रेट होता.
350.
हो,
पण ॲव्हरेज चांगलं निघालं.
ॲव्हरेज चांगला निघाला होता, कमी प्लॉट होता.
चाल.
ॲव्हरेज कमीत कमी असं धरून चला 1700 जाळी एका म्हणजे 20 गुंठ्यात निघाली होती.
एक गुंठ्यात?
20 गुंठ्यात.
20 गुंठ्यात.
हो, 1700 जाळी.
यावर्षी निघेल का तेवढी, काय वाटतंय?
या वर्षी असं धरून चला, आता समजा एक एकराचा प्लॉट आहे आता, याच्यामध्ये 1700च निघल.
हां. हा ना, पावसामुळं.
हो. पावसामुळं.
कोणतं गाव म्हटले?
दारंगाव वीर.
नारायणगाव निफाड.
निफाड. हो, समाधान पुंड.
धन्यवाद.
धन्यवाद.
सबस्क्राईब केला ना चॅनल?
हो, हाय आहे.
चालतंय.
ओके.
काय भाव मागताय?
दिला का? हा, 325 मागितलं होतं.
काय भाव मागतात आंबाट? 325. कोणती व्हरायटी?
2048.
2048. शेवट राहिलंय का? म्हणजे तांबाट्याचं उरकत आलंय का असं प्लॉट?
नाही नाही, चालू आहे ना.
चालू आहे का? कंडिशन कशी आहे प्लॉटची सध्या?
चांगली कंडिशन, पाला गेला व्यवस्थित आहे.
व्यवस्थित. मग तांबाटी लाल पडली जास्त का, काय प्रॉब्लेम झालाय?
नाही ना, 2 दिवसाच, तिसरा दिवस थोडा आहे.
हा ना, मीडियम माल दिसतोय म्हणून म्हटलं. किती एकर लावली तांबाटी?
2 एकर आहे.
2 एकर. खर्च किती झाला पूर्ण प्लॉटला?
मस्त 1.5 एकच्या घरामध्ये गेला.
1.5-1 लाख. आज किती कॅरेट आणले?
आज 70 आहे, चौथाच थोडा आहे आज.
70. चालतंय. कोणतं गाव म्हटले?
कीर्तांगळे.
तीर्थांगळी, सिन्नर. नाशिक जवळ आहे का हे जवळ आहे तुम्हाला?
दोन्ही सारखंच.
कारण सिन्नरचे बरेचसे गाड्या नाशिकला जास्त राहतात, नाशिक मार्केटला जाते की नाही तिकडं?
नाही, नाशिक नाही.
पिंपळगाव. चालतंय. भाव दिला मित्र?
हम्म.
काय भाव दिला?
दिला नाही ना अजून.
काय मागताय मग आज?
हा,
काय भाव मागताय?
250-300 मागू राहील.
250-300 फक्त?
हा हा, 2048.
कोणती फक्त कोणती व्हरायटी? मीडियम माल आहे का?
मीडियम माल.
चालतंय. कोणत्या गावचं आहे?
आमोरी कोपरगाव.
कोपरगाव. किती किलोमीटर पडतं पिंपळगाव तुम्हाला?
आम्हाला पडतं 62 63.
62-63. किती कॅरेट आणले आज मग?
65.
प्लॉटची कंडिशन कशी आहे तुमच्या इकडे सध्या?
प्लॉट आता निम्मे निम्मे झाले.
संपतच आले का? पाऊस वगैरे आहे का जास्त?
पाऊस नाही एवढ्यात आता सध्या.
मीडियम. किती लावलेली तांबाटी?
ते आता आमचे पावणे एकर आहे.
0.75 एकरला किती खर्च आला असेल
तर आता एवढा नाही काढला.
तरी? एक्झाम्पल 60-70 हजार, 1 लाख. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचे
किती आला असेल?
70-80 हजार. तुमचे पण आहे का याच्यामध्ये? दोन वक्कल आहे का?
एकच वखत आपलं.
तुमचंच आहे का? चालतंय. मित्र, दिली का तांबाटी?
नाही, अजून चालू आहे व्यवहार.
काय भाव मागताय?
मी लावले त्यांना 261 रुपये.
तांबाट्या घेताय का तुम्ही?
व्यवहार चालू आहे.
शेतकरी आहे का? काय भाव मागताय?
मागू राहिले 261, 200, 180.
गाड्या तर संपल्या, भाव वाढायला पाहिजे.
हा ना.
अभी तो
समोर परिस्थिती नाही ना तशी.
280 काय परवडत नाही ना.
अभी तो कोई माल भी नहीं रहा इधर.
एक नंबर माल आहे, माल एक नंबर आहे.
हा, एक नंबर माल आहे ना.
मग
कोणत्या गावचे आहे?
आम्ही कुसमडीचे, येवला तालुका.
कुसमडी. कोणता तालुका? येवला तालुका.
हा, कॅरेट 80.
किती आणले कॅरेट? 80.
हा हा,
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या? प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
प्लॉटला काय दररोज औषध चालू आहे, जाम होईल.
जाम झाले का? किती लावलेली?
एकर भर
खर्च किती आला एक एकरला?
एक एकराला ना 70,000.
70,000.
मग
चालतंय. पाऊस वगैरे कसा आहे सध्या?
पाऊस चालू आहे दररोजच, बरोबर बरोबर दररोज तेव्हा बरोबरीमुळे दररोज हात मारावा लागायचा.
त्याच्यामुळे तांबाटे जाम झाले. नवीन प्लॉट आहे का हेच चालू आहे मग?
नाही, नवीन प्लॉट नाही लागेल, हेच चालू आहे आता.
उन्हाळी वगैरे राहते का नाही प्लॉट?
राहत्यात.
उन्हाळ्यात भाव भेटला का मग?
भाव काय, भाव नाही भेटला, लवकर लागले ते भाव नाही.
लवकर लागलं होते का फेब्रुवारी मार्चमध्ये?
हा,
चालतंय. किती वर्ष पण लावते तांबाटे?
तांबटे जवळजवळ 20 वर्षापासून तांबट लावत आम्ही.
एखादा वर्ष गेलं का असं पूर्ण भाव भेटलाय बा पूर्ण वर्षभर?
एक वर्ष गेलं नाही असं, एक पण नाही.
आत्तापर्यंत एक पण नाही.
वर्षभर भावच भेटला नाही. 4-5 खोड्याला भाव भेटतो, नंतर भाव भेटत नाही.
नंतर डाऊनच होतं.
4-5 खोडे झाले का मग यायचे 200, 100, 150
एक टॉपचं कॅरेट कितीपर्यंत गेलं तुमचं आता 20 वर्षामध्ये एखादा असं म्हणजे 1000, 2000, 1100, 1200.
जायले ना 1100, 1200.
चालतंय. म्हणजे 2000 मार्केट झालं तेव्हा पण नव्हते बा तुमचे तांबट.
तवा नव्हतं ना आम्ही, त्याच्यात नाही सापडलो ना आम्ही.
चालतंय. <laughs> बाकीच्या डाऊन मार्केटमध्ये सापडा तेव्हा.
हा.
चालतंय, चला. काय भाव मागता आज?
400चा माल आहे, 300 रुपये.
300 रुपये मागून गेले का? 300 रुपये मागून गेले का? किती कॅरेट आणले आज?
आणले 100.
100. कोणत्या गावचे?
शिंदेचे.
शिंदे. प्लॉटचे कंडिशन कशी आहे सध्या? काय नाही खावतो शेतकरीचे का?
जामच झाले आता काय, पावसानं फार मारली.
जाम झाले का? पूर्ण वाट लावून टाकली. किती लावलेली तांबटे?
बट लावले ना एक.
200 रुपये.
बोला ना. 381.
गेले मित्र.
321.
321. कोणती व्हरायटी?
अरे म्हणजे
अरे मान. किती कॅरेट होते?
72.
काय भाव लावले मित्र? काय भाव लावले? 381. कोणती व्हरायटी? अरे मान. नवीन माल आहे का?
दुसरा
किती कॅरेट आहे गाडीत?
70 कॅरेट.
कोणत्या गावचे?
ओझर.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
चांगला आहे.
पावसाचा काय इफेक्ट?
काय थोडाफार आहेच, खालची पट्टी खराब होईल.
करपा वगैरे?
चालू आहे पाऊस चालू.
चालतंय. किती खर्च आला या? लावली किती तांबाटी? 1.5 एकर. खर्च किती आला?
जवळपास 1,70,000.
1,70,000. तार बांबू जुनेच आहे का नवे? तार बांबू जुने आहे का नवे? फक्त पावडर नाही 1,70,000. चालतंय.
तर आज सरासरी मार्केट मित्रांनो 350 300 असंच चालू आहे आणि नवा माल असेल तर जात आहे 400पर्यंत. म्हणजे 2048 एक शेतकऱ्याचे आपण बघितले तर माल पण एक्सपोर्ट होता, तर तो गेलेला आहे 400 रुपये. बाकी मग रेंज ॲव्हरेज माल बघूनच आहे, 200 पण जात आहे, कोणाचं आहे 250 पण जात आहे, 300 पण जात आहे. त्या हिशोबाने मार्केट चालू आहे. आज संध्याकाळचे 7:30 वाजले आणि पूर्ण माल संपतच आलेला आहे. थोडी लाईन राहिली, दोन एकच लाईन आहे, त्याच्यात पण थोडेच गाड्या राहिलेल्या आहे, पण मार्केट वगैरे काही वाढलेलं नाही संध्याकाळचं पण. तर आजचं असं मार्केट होतं मित्रांनो. आणि मार्केटबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करा आणि नवे असेल तर सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक करा, शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांना आणि ही मार्केटबद्दलची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर ही लास्ट लाईन राहिलेली आहे मित्रांनो, हिच्यात पण एवढं पण गर्दी नाही आहे. आणि तरी ही परिस्थिती मार्केटची, हा पोल बघू शकता आणि या पोलच्या पूर्ण अर्ध्या साईडला एकच लाईन राहिलेली आहे. अशी परिस्थिती आहे संध्याकाळचे 7:30च्या मार्केटची.